ज्या माणसाला राजसाहेब नाही कळत ना, त्याला महाराष्ट्र कधी कळू शकत नाही.
कधीच नाही.
जर तुम्ही वर्षानुवर्षे महाराष्ट्रामध्ये राहतात, इथलं खातात, इथे रोजगार करतात, इथे तुमची नोकरी आहे आणि तुम्ही गुणगान करणार UPच्या किंवा बिहारच्या, तसं नाही चालणार.
हं, हं.
Raj ठाकरे उत्तर भारतीय विरोधी आहे तेव्हा एक उत्तर भारतमध्ये जन्मलेला माणूस ज्याचं नाव Vagesh Sarswat आहे, तो माणूस मनसेचा प्रवक्ता म्हणून बोलत होता.
सरस.
राजसाहेबांनी स्वतः पत्रकारांसमोर एकदा नाही अनेकदा सांगितलं आहे की ती कविता आली माझ्यासमोर, त्यानंतर
हं, हं. जी तुम्ही लिहिली होती. हां.
मी निर्णय घेऊ शकलो की मला वेगळा व्हायचं आहे.
नमस्कार मित्रांनो, मराठी बोलूच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय. आज मी आलोय मित्रांनो आपले महाराष्ट्र नवनिर्माण सेना सरचिटणीस Vagesh Sarswat सर आणि आपले मनसेचे प्रवक्ते देखील आहेत ते. आज त्यांच्यासोबत आम्ही आहे.
नमस्कार,
जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर टीका जी होते की फक्त हा मराठी माणसाचा पक्ष आहे, तर त्याच्या संदर्भात काही प्रश्न किंवा मग काय हा गैरसमज जो झालेला आहे मराठी माणसांमध्ये किंवा मग अमराठींमध्ये, त्याच्याबद्दल मला असं वाटतं की तुम्हीच काहीतरी क्लेरिफिकेशन देऊ शकता. त्या संदर्भात मला काही तुम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे.
मला असं वाटतं की क्लॅरिफिकेशनची गरज नाही. राजसाहेब ठाकरे यांनी वारंवार ही गोष्ट सांगितली आहे की मराठी म्हणजे काय.
बरोबर.
मराठी म्हणजे फक्त महाराष्ट्रात जन्म घेतलेला माणूस नाही.
हम्म,
जो माणूस मराठी माती, मराठी भाषा, मराठी कल्चर याची संबंध ठेवतो आणि मिसळून राहतो आणि स्वतःला महाराष्ट्राला अर्पण करतो, तो माणूस मराठी आहे.
हम्म, हम्म. म्हणजे
जन्म कुठेही झाला असेल, जन्माची प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म,
भाषा, जन्माची भाषा कुठलीही असू शकते, पण महाराष्ट्रामध्ये राहताना माणूस असं नाही बोलले पाहिजे की मी मराठी बोलू शकत नाही.
हम्म. बरोबर.
जर तुम्ही वर्षानुवर्षे महाराष्ट्रामध्ये राहतात, इथलं खातात, इथे रोजगार करतात, इथे तुमची नोकरी आहे आणि तुम्ही गुणगान करणार UPच्या किंवा बिहारच्या, तसं नाही चालणार.
हम्म, हम्म,
जो माणूस जिथे राहतो तिथला झाला तरच तो तिथला होऊ शकतो.
हम्म. होऊ शकतो.
उदाहरणार्थ मी सांगतो, रजनीकांत या एक स्टार आहे साऊथचा.
हां. बरोबर, बरोबर.
रजनीकांतला जर तुम्ही पाहिला तर जन्म कुठे झाला रजनीकांतचा?
महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये.
महाराष्ट्रात, कोल्हापूर. नाव काय होतं रजनीकांतचा? शिवाजीराव गायकवाड.
गायकवाड.
आता तो माणूस राहतो कुठे? तमिळनाडूला.
बरोबर.
कधी तो माणूस म्हणजे कधी कोणी विचारला की जन्म तुमचा कुठे झाला, तर तो सांगतो की ठीक आहे, मी महाराष्ट्रामध्ये जन्मात आलो.
बरोबर.
पण महाराष्ट्रासाठी तो भांडत नाही आहे.
नाही.
तो कोणासाठी भांडतो? तमिळ लोकांसाठी भांडतो.
अगदी बरोबर.
त्याची भाषासाठी, म्हणजे तिथली भाषा, मराठी भाषासाठी तो भांडत नाही.
हम्म, हम्म.
कारण हां,
तिथली जो भाषा आहे त्या भाषासाठी तो जगतो, त्या प्रांतासाठी तो जगतो.
त्या प्रांताने त्यांना तेवढं प्रेम दिलेलं आहे आणि बरोबर नाही, अगदी अगदी बरोबर.
मला पण तसंच दिला ना. मी महाराष्ट्रामध्ये माझा जन्म इथला नाही आहे ना, पण मी महाराष्ट्रीयन आहे आणि अभिमानाने मी सांगतो की मराठी आहे मी.
हां, तुम्ही तर राजसाहेबांसोबत आहात भरपूर वर्षापासून, तर तुम्ही काय सांगाल किती जण राजसाहेबांसोबत फक्त मराठीच आहेत की वेगवेगळ्या राज्यातले लोक किंवा प्रांतातले किंवा मग भाषेचे कोण आहेत?
खरं सांगू तर राजसाहेबांनी जेव्हा हा पक्ष काढला त्याच्या आधीपासून राजसाहेबांची माझी मैत्री होती आणि तेव्हा होती मैत्री.
बरोबर.
एकदा पक्ष काढल्यानंतर मैत्री नाही, ते आमचे नेते झाले.
अगदी बरोबर. हां.
आता मी त्यांना मित्र म्हणू शकत नाही. त्यांचा मोठेपणा आहे की ते मित्र मानतात, पण माझ्यासाठी ते आता माझे नेते.
बरोबर.
आणि नेता जो करतोय आणि त्याचं कर्तृत्व आणि वक्तृत्व राज ठाकरेसारखा दुसरा नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की बालपणापासून राज ठाकरे साहेब ज्या पद्धतीने जगतायत त्यांनी कधीही उत्तर भारतीयांविरोधात द्वेष केला नाही.
अच्छा.
अनेकदा राजसाहेबांनी मला खाजगी बोलताना अशी गोष्ट सांगितली आहे की आश्चर्य वाटेल की ते असे होते.
हां.
म्हणजे शिवाजी पार्कला जो त्यांचा जुना घर होता आधीचा, बिल्डिंगचं नाव मला आठवत नाही पण तो अजून आहे, तिथे राहत होते आणि त्याच्या बाजूला लागत एक धोबी होता, उत्तर भारतीय धोबी होता.
आधीच. हां. हां. हां.
धोबी समजतायत ना, कपडे धुतो आणि आयरन करतो, इस्त्री करतो, इस्त्रीवाला होता.
हां, जो कपडे धुतो. हां.
राजसाहेब लहानपणात त्यांच्याकडे जायचे आणि त्याचे जे दाल भात होतं ते तिकडे बसून खायचे
हां. मैत्रीमुळे.
मैत्रीमुळे. आणि तो एवढं लाड करायचे जो धोबी होता, आणि राजसाहेबांना सुद्धा एवढं चांगल्या पद्धतीने, मला कुठेही ते जेवून आले पण तिथे जाऊन त्यांना एक संतुष्टी मिळायची.
हां, हां. हे राजकारणात जेव्हा ते नव्हते तेव्हाचे राजसाहेब.
हे राजसाहेबांची बालपण आहे आणि बालपणात जो माणूस मैत्री शिकला आहे ना तो कधीही कोणाच्याही द्वेष करू शकत नाही.
हम्म, हम्म. अगदी.
दुसरी एक गोष्ट सांगतो, जेव्हा व्यवसायात आले राजसाहेब ठाकरे, कोण होते त्यांच्यासोबत?
हां.
सुरेश गुप्ता होते.
हम्म.
गुप्ता कुठले? प्रतापगडवरून आलेले गुप्ता.
हम्म.
पण सुरेश गुप्ता एक मराठी माणूस जेवढी मराठी बोलतोय त्यापेक्षा जास्त चांगली पद्धतीने सुरेश गुप्ता मराठी बोलतायत. काय कारण आहे? तिथे बाल मंदिरमध्ये ते शिकले, राजसाहेब तिथे शिकले, त्यांची सगळी मित्रमंडळी शिकली.
हम्म. बरोबर.
म्हणजे जे मराठी मातीशी मिसळून राहतात ना तोच मराठी होऊ शकतो ना. मी असे अनेक लोकांना ओळखतो जो 150 वर्षापासून महाराष्ट्रात आहे और ते अजून हे सांगतात की नाही, आम्हाला मराठी बोलता येत नाही.
राहतात. हां.
अरे बाबांनो, तुम्ही काय तुमचं आयुष्य घालवताय तिथे? मी प्रत्येक उत्तर भारतीय माणसाला, तर बिहार और उत्तर प्रदेश नाही, हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान किंवा पंजाब, उत्तर भारतातले जेवढे प्रांत आहेत, तुम्ही कुठून आले?
मध्य प्रदेश. हं, हं,
आज माझ्यासोबत अनेक सिख लोक आहे, चांगली पद्धतीने मराठी बोलत आहेत.
हं, हं,
बिहारचे अनेक लोक आहे, खूप चांगली मराठी बोलत आहेत.
हं. मराठी बोलतात.
आणि ज्यांच्या घरी महाराष्ट्राचा सण साजरा केला जातो तो माणूस मराठी होतो.
अगदी.
जो माणूस मराठी लोकांना आपलं मानतो आणि मराठी माणसांना सुद्धा त्याला बघून असं वाटत नाही की हा वेगळा आहे, तो मराठी होतो.
हं, हं,
आणि राजसाहेब जो प्रत्येक वेळी बोलतायत ना, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा, याचा अर्थच असा आहे की मी महाराष्ट्राचा.
हं. माझा.
आधी तुम्ही सांगा ना की मी महाराष्ट्राचा आहे.
बरोबर.
तुम्ही काय सांगतायत, मी परप्रांतीय आहे.
हां,
तुम्ही परप्रांतीय म्हणून राहतात ना.
हां.
आम्ही मी कधी मला मी स्वतःला मी कधी परप्रांतीय म्हणत नाही. नाही आहे मी परप्रांतीय.
नाही, नाही, महाराष्ट्राचे मराठी म्हणूनच.
मी तिथे 2 दिवसासाठी जातो, मला असं वाटतं मी कुठे आलो आहे.
हं,
माझ्या घर नाही आहे इथे, माझ्या घर महाराष्ट्र आहे. मला महाराष्ट्र आवडतो. आज ज्या पद्धतीने मला असं वाटतो ना, त्याच पद्धतीने दुसरे जो हिंदी भाषिक लोक आहेत त्यांना सुद्धा वाटतो.
हं.
पण त्यांच्या डोक्यात असं असतं, माझ्या गाव गाव काहीच नाही आहे.
एक मीपणा तो एक झालेला आहे असतो प्रत्येक.
मी पण आणि माझ्या तसा राहिलाच नाही आहे.
हां.
महाराष्ट्र प्रत्येकाला तेव्हा स्वीकार करतो जेव्हा तुम्ही त्याला अर्पण करताय.
बरोबर, बरोबर.
आधी अर्पण करावा लागतो, नंतर महाराष्ट्र तुम्हाला देतो. जर तुम्ही अर्पण करू शकत नाही तर महाराष्ट्र कशाला तुमच्यासाठी जगेल?
नक्कीच. बरोबर. तुम्ही तुम्ही जसं आता सांगितलत, की राजसाहेबांची आणि तुमची मैत्री अगदी जुनी आहे, पक्षाच्याही अगोदरची आहे.
महाराष्ट्रासाठी जगलं पाहिजे असं.
राजसाहेब हे मैत्री जपणारे माणूस असं भरपूर मुलाखतीत आपण पाहिलंय. त्यामध्ये आता तुम्ही देखील सांगताय, तर भरपूर त्याच्यामुळे प्रत्येक भाषेतले जे आहेत त्यांचे मित्र आहेत आणि ते प्रत्येक वेळी त्यांच्या बोलतात ना पक्षामध्येही काम करतातच जसं की आहे. तुमच्यासारखे भरपूर लोकं आहेत मनसेमध्ये जे काम करतायत. त्यांना म्हणजे एक बोलतात त्यांना असं कधी वाटतंय का, की बाकीचे लोकं तुमचे प्रांतातले जे आहेत ते तुम्हाला असं कधी ट्रोल वगैरे करतात का, की तुम्ही मनसेत काम करताय म्हणून?
नाही, मला कधीही कोणी ट्रोल केलं नाही, ते एवढी हिंमतसुद्धा नाही आहे.
बरोबर.
याचं कारण असं आहे की मी काही दादागिरी करत नाही, पण मी सुज्ञ माणूस आहे आणि मी लेखक आहे.
हं. आणि एक सर काय म्हणजे एक वेगळं त्यांच्या डोक्यामध्ये निर्माण करून ठेवलंय, की मनसे हा मराठी लोकांचाच पक्ष आहे.
नाही, नाही, निर्माण कोणी केला? मीडियाने निर्माण केला.
मीडियाने.
राजसाहेबांनी तसं काही नाही केलं आहे.
हं,
राजसाहेबांनी जेव्हा जेव्हा काही स्टेटमेंट्स केले त्याच्या आधीचा आणि नंतरचा भाग कापला आणि फक्त एक ओळी प्रसिद्ध केली आणि तो नेगेटिव्ह गेली.
हं, हं. बरोबर.
मीडियाचा जो कर्तव्य होता त्यांनी केला. मी वारंवार मीडियासमोर जाऊन सांगतोय की राजसाहेब तसे नाही आहे.
बरोबर.
एक सांगा, राजसाहेबांच्या मनात जर असा होतं तर Vagesh Sarswat त्यांच्याकडे काय करतोय आणि पक्षाच्या जन्मापासून करतोय.
काय करतो नाही, अगदी बरोबर. बरोबर.
तुम्ही राजसाहेबांना कधी योगायोग तुमचा आला तर विचारा की Vagesh Sarswat याची भूमिका काय पक्षात.
हं, हं, हं,
Vagesh Sarswat यांनी एक कविता लिहिली होती, एक लवेचा अंगठा.
हं, हं,
एक कविता वाचून राजसाहेबांना वाटलं की आता मला वेगळा निर्णय घ्यायचा आहे.
हं, हं,
राजसाहेबांनी निर्णय घेतला आणि मी सांगत नाही आहे, राजसाहेबांनी स्वतः पत्रकारांसमोर एकदा नाही अनेकदा सांगितलं आहे की ती कविता आली माझ्यासमोर, त्यानंतर
हं, हं, हं. जी तुम्ही लिहिली होती. हां.
मी निर्णय घेऊ शकलो की मला वेगळं व्हायचं आहे.
हं, हं, हं.
त्यानंतर हे सगळं झालं ना. मी पत्रकारितेत होतो, माझी काही राजकारणाची इच्छा नव्हती.
नव्हती.
राजसाहेबांना जेव्हा maharashtra घडवायचा होता तेव्हा मलाही वाटलं की एक थोडासा गॅलरीसारखा थोडासा काहीतरी करू शकतो ना.
हं. एक खारीचा वाटा आपला देखील असावा. हां, हां, हां.
पत्रकारिता करत होतो, मला काय गरज होती.
ओके.
पण नाही, मला असं वाटलं की राजसाहेब जे करतायत चांगलं करतायत आणि उत्तम विचार घेऊन करतायत, महाराष्ट्राच्या विकासासाठी करतायत, त्यामुळे मी राजसाहेबांसोबत आलो.
हं, हं. नाही.
आणि तेव्हा म्हणजे येताच राजसाहेबांनी मला उपाध्यक्ष केला, नंतर मला सरचिटणीस केला आणि प्रवक्ता.
हां. बरोबर. आणि आता तुम्ही वक्ते बी.
जेव्हा लोक हे म्हणत होते की Raj Thackeray उत्तर भारतीय विरोधी आहे, तेव्हा एक उत्तर भारतमध्ये जन्मलेला माणूस ज्याचं नाव Vagesh Sarswat आहे, तो माणूस मनसेचा प्रवक्ता म्हणून बोलत होता, एक हिंदी भाषिक प्रवक्ता म्हणून बोलत होता.
हं, हं. सरस. हं, हं,
तेव्हाही लोकांना कळत नाही का?
हं. तेव्हा समोरच्या हां.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की द्वेष जो पसरवणारे जो लोक आहे ना, ते वेगळेच आहे.
हं.
त्यांचं कामच आहे की द्वेष पसरवा आणि एन्जॉय करा.
मीडिया. हां. खरं तर त्यांना राजसाहेब आत्तापर्यंत कळलेलंच नाहीये. त्यांच्या भूमिका काय त्या कळलेल्याच नाहीये.
मी एक सांगतोय, ज्या माणसाला राजसाहेब नाही कळत ना, त्याला maharashtra कधी कळू शकत नाही.
आणि हां. कधीच नाही.